15 ऑगस्ट 2025, अष्टमीचा तो पवित्र दिवस. मी आणि माझा परिवार निघालो होतो एका अनोख्या प्रवासावर. आम्ही गेलो होतो KanhaiyaLalMaharaj मंदिर, आमळी. तिथे पोहोचल्यावर आम्हाला तिथल्या लोकांकडून व काही भक्तांकडून आम्हाला समजून आलं KanhaiyaLalMaharaj मंदिराचा इतिहास आणि तिथल्याच इतिहासावरून आम्हाला कळली काही रहस्य. या गोष्टी तुम्ही कधी बघितल्या नसतील व कधी ऐकल्याही नसतील. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर हे मित्रांनो, कसं आहे तुम्ही सगळे? मी Prathmesh Shewale तुमचं खूप खूप स्वागत करतो माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि एक नवीन ब्लॉग एका नवीन ठिकाणावर चालू होतो आज. आणि आज मी आलो आहे आमच्या गावापासून, जसं तुम्हाला माहिती असेल मी गावाला आलेलो आहे. आणि आमच्या गावापासून जवळ एक गाव आहे ज्याचं नाव आहे आंबळी गाव. त्या गावामध्ये KanhaiyaLalMaharaj यांचं एक मंदिर आहे. खूप आधीचं मंदिर आहे, खूप कमी लोकांना माहिती आहे. म्हणून घरच्या आधी इथे आले होते, मग त्यांना असं वाटलं की त्यांनी मला त्यांनी सांगितलं की हे आपण कॅप्चर करूया या ब्लॉगमध्ये. आणि मी फर्स्ट टाईम येतो इकडे, माझ्या घरच्या याआधी इकडे येऊन गेलेले आहेत. सो तुम्हाला पण दाखवतो कसं आहे हे मंदिर आणि बघूया आपण मंदिर कसं आतमधून. तर आता आपण आलो आहोत मंदिरामध्ये आणि इथे आपल्यासोबत आहेत भाऊसाहेब पगार साहेब. दादा, काय सांगाल मंदिराबद्दल आणि थोडी माहिती द्या आमच्या लोकांना, कारण की खूप कमी लोकांना माहिती आहे मंदिराबद्दल. सो तुम्ही काही माहिती सांगाल तर आम्हाला अजून पुढे माहिती भेटेल.
तर या देवस्थानाबद्दल सांगितल्यावर तर हे श्री क्षेत्र KanhaiyaLalMaharaj मंदिर, गाव आंबळी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे वास्तव्यात आहे. हे श्री शेषनागावर विराजमान लक्ष्मीनारायण मूर्ती आहे. आणि यांची आख्यायिका म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे, कोणी घडवलेली नाही. आणि या मूर्तीचं जे वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण त्यानुसार जी मूर्ती ही इथपर्यंत कशी आली ते तुम्हाला एक आख्यायिका आहे, पुरातन काळापासून आलेली, ती आम्ही ऐकत आलेलो आहेत आणि तेच तुम्हाला आता सांगणार आहे. तर साल्हेर मुल्हेर इथे एक तांबेदास राजा राज्य करीत होते. त्यांची खूप सेवा, ते कायमस्वरूपी डाकोर, सौराष्ट्रामध्ये डाकोर तिथं कायमस्वरूपी जात असत, द्वारकेला जात असत, भगवंताचं ते नामस्मरण करत तिथं सेवा करायला जात असत. मग काही कालांतराने ते ज्यांना वृद्धकाळ आल्यानंतर त्यांनी भगवंताला आता विनंती करून घेतली की आता मी मी वृद्ध झालेलो आहे, माझ्याकडनं आता तुमच्याकडे येणं शक्य होत नाही. भगवंताला त्यांनी माफी मागितली आणि त्यावेळेस भगवंतांनी त्यांना स्वप्नात सांगितलं की हे राजन, तुझ्या जी सेवा आहे त्याच्याने मी प्रसन्न झालेलो आहे, त्या सेवेनुसार मूर्तिरूपाने मी आता तुमच्याजवळ येणार आहे. मग त्यानुसार तू पहिले माझं मंदिर बांधा. मंदिर बांधल्यानंतर या मूर्तीची स्थापना त्याच ठिकाणी करावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून आणि त्यांना स्वप्नात सांगितलं होतं की ही मूर्ती कुठेही जमिनीला स्पर्श होता कामा नये. जर जमिनीला स्पर्शमध्ये कुठेही झाला तर मी त्याच ठिकाणी राहील, परत तिथून मी उठणार नाही. तर अशा प्रकारे राजांना त्यांनी स्वप्नात सांगितल्याप्रमाणे राजांनी पहिले मंदिर तयार केलं. त्यानुसार आपलं सैन्य घेऊन राजा द्वारकेकडे डाकोरकडे निघाले आणि डाकोरला जाताना त्यांनी भगवंताला प्रार्थना केल्यानंतर की तलावाजवळ मी तुम्हाला भेटेल असं भगवंतांनी सांगितलं होतं. आणि त्यानुसार राजा तिथं तलावाजवळ गेले आणि त्यांनी प्रार्थना केली भगवंताला, तर त्या तलावातून ही नारायणाची मूर्ती प्रकट झालेली आहे. आणि त्यानुसार भगवंतांना त्यांनी उचललं आणि पालखीत घेऊन ठेवलं. आणि पालखीत घेऊन जसं सैन्य पालखीत घेऊन सतत चालत राहिले आणि राजाही त्यांच्यासोबत चालत राहिले. आणि त्यांनी सांगून दिलं होतं की सैन्याला की ही मूर्ती आपल्याला कुठेही जमिनीला स्पर्श होता कामा नये. त्यानुसार ही मूर्ती मग दरमजल करत करत ते एक एक टप्पा गाठत गाठत जवळ जाता इथपर्यंत आल्यानंतर राजांना विचार पडला की आता भगवंताचं भव्य दिव्य आपण स्वागत करूया आणि ते स्वागत करण्यासाठी आता मी पुढे जातो. त्यानुसार सैन्याला त्यांनी सांगून दिलं की सैनिको, आपल्याला ही मूर्तीचा स्पर्श कुठं होता कामा नये, आता मी पुढच्या तयारीत जात आहे. त्यानुसार राजा पुढे चालल्यानंतर जेव्हा सैन्य या गावाजवळ आले आणि त्यांना इथं थोडासा विश्रांती असं करण्यास मनात तयारी झाली आणि विश्रांती करण्यासाठी त्यांनी झाडाला जी पालखी होती ती बांधून ठेवली. आणि इथं भगवंताचं मन रमलं का काय, त्यानुसार जसं वादळ वगैरे आल्यानंतर ही पालखी जशी तुटून पडली तर ती जमिनीला तिचा स्पर्श झाला आणि त्या सैन्यांनी खूप प्रयत्न केलं पण भगवंत इथून थोडेसे त्यांच्याकडून उचलले गेले नाहीत. मग एक सैन्याने राजांना निरोप दिला, राजा आले. राजांनाही कळून चुकलं, भगवंतांनी सांगितलं होतं की मी आता इथंच राहील असं समजून राजांनीही प्रयत्न केले पण त्यांची इच्छानुसार राजा इथून निघून गेले. कालांतराने या मूर्तीवर पाला पाचोळा साचत साचत ही मूर्ती जमिनीखाली चालली गेली. मग त्यानुसार बरेच वर्ष कालांतराने इथं बाशेर गाव म्हणून आहे आमखेरजवळ, त्या बाशेर गावाजवळ एक बाबा नामक भक्त बाबा नामक भक्त की जे गाई चारत होते ते सतत गाई चारत असताना त्यांचं एक तप होतं, तुळशी वृंदावन सतत हातात घेऊन ते तुळशी वृंदावन दिवसभर हातात घेऊन गाई चारायचे. मग त्या काही कालांतराने तिकडे दुष्काळ पडल्यानंतर त्यांना असं वाटलं आपण इथं आव्हाकडे, आव्हा डांग म्हणून आहे त्या भागाकडे आपण चांगला चारा पाणी असेल त्यानुसार आपण गाई तिकडे घेऊन जाऊ. आणि त्यानुसार ते गाई घेत चालत चालत इथं आल्यानंतर त्यांना इथं चारा पाणी चांगल्या प्रकारे दिसला आणि त्यांनी विचार केला की आपण आता काही दिवस इथंच मुक्काम करूया. मग जेव्हा दिवसभर त्यांनी इथं मुक्काम केला आणि जेव्हा रात्र जेव्हा थांबले, जेव्हा भगवंत ज्या ठिकाणी भगवंताची मूर्ती होती त्याच ठिकाणी त्यांचा मुक्काम पडला आणि भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिला, स्वप्नात सांगितले, हे भक्ता तू मला इथून काढ, मी इथं खाली जमिनीखाली आहे. त्यानुसार त्या बाबा नामक भक्तांनी ती जमिनीपासून सकाळी उठल्यानंतर ती मूर्ती त्यांना तिथं परत दिसली कोरल्यानंतर आणि ती मूर्तीचं आंघोळ पांघोळ पूजा अर्चा केल्यानंतर भगवंतांनी त्यांची सेवा झाल्यानंतर दिवसभर गाई चालल्यानंतर परत बाबा नामक भक्त त्या मूर्तीजवळ झोपले आणि <clears throat> भगवंतांनी त्या भक्ताला परत दृष्टांत दिला की हे भक्ता आता तू माझं इथं मंदिर बांध. मग जेव्हा जसं आपण संभाषण करतोय तसं भगवान आणि भक्ताचं संभाषण चालू झालं आणि त्यावेळेस भक्तांना सांगितलं भगवंताला की तू माझं मंदिर बांध. पण भक्तांनी सांगितलं की मी एक गरीब व्यक्ती आहे, पूर्ण गाय विकून सुद्धा हे माझं हे मंदिर बांधू शकणार नाही, तर तू धनाची चिंता नको करू, इथं एक समोर डोंगर आहे, त्या डोंगराजवळ जा, तुला तिथं एक दगड बाजूला कर, त्यानुसार तुला या धनाचा तुला लाभ होईल, तिथं धन तुला प्राप्त होईल, त्यानुसार तू मंदिर बांधू शकशील. असे केल्यानंतर सकाळी उठून त्यांनी हे मंदिराचं बांधकाम सुरुवात केली. भगवंताच्या सांगण्याप्रमाणे जिथं त्या धनसरा डोंगराजवळ गेल्यानंतर त्यांना खरंच तिथं धन प्राप्त झालं आणि त्यानुसार भक्तामार्फत भगवंताने स्वतःहून हे मंदिर पूर्ण करून घेतलेलं आहे. असं हे मंदिरही स्वयंभू आहे आणि मूर्तीही स्वयंभू आहे. असं हे महात्म्य हे नारायण KanhaiyaLalMaharaj म्हणून ओळखले जातं. लक्ष्मी नारायण आहे, तिथं लक्ष्मी माता सेवा करत आहेत. असं हे लक्ष्मी नारायणचं मंदिर KanhaiyaLalMaharaj म्हणून ओळखलं जातं, कारण गुजरातमध्ये कन्हैया जास्त प्रसिद्ध असल्यामुळे हे कन्हैया नाव पडलेलं आहे. आता मूर्ती रूपाने इथं आता आम्ही आबा जे आहेत आमचे आपला नरेंद्र दैते, ते तुम्हाला आता मूर्तीचं जे महात्म्य आहे ते सांगतील.
नरेंद्र
वरती जे आहे हात लावून दाखवा,
हे दश अवतार समुद्र मंथनाचा इथं नारद आणि याच्या नाभीतनं पाणी निघतंय, पाजर नेहमी तिघे ऋतूंमध्ये पाणी पाजरत राहत आहे.
नाही समुद्र मंथन आहे तिथं वरती.
लक्ष्मी पाय चपताना
वरती हे समुद्र मंथन होत आहे वरच्या पट्टीमध्ये, तुम्ही फक्त बोट टाकवा, वरच्या पट्टीमध्ये समुद्र मंथन होत आहे.
सुदर्शन ब्रह्म समुद्र मंथन सुदर्शन चक्र आहे.
खाली दश अवतार आहेत देवाचे आणि इथं नाभीजवळ ब्रह्मदेव आहे आणि या ब्रह्मदेव नाभीजवळच देवाचा जो अमृत वर्षाव आहे तो नाभीजवळच होतो. आणि ही लक्ष्मी माता सेवा करताना लक्ष्मीच्या हाती एकच पाय भगवंतांनी दिलेला आहे, एक पाय वाकून ठेवलेला आहे. थोडं साडी बाजू केल्यानंतर आपल्याला तो पाय वाकून दिसतो. देव एक पायाने लंगडा आपण म्हणतो, त्याच कारणाने एक पाय त्यांनी वाकून ठेवलेला आहे. आणि इथं चक्र आहे, इथं शंख आहे, गदा आहे, भगवंताचे पूर्ण आभूषण इथं आहे. आणि आपण 33 प्रकारचे जे देव म्हणतो, 33 कोटी प्रकार असतात, ते 33 देव या पूर्ण मूर्तीमध्ये सामावलेले आहेत. आणि जे समुद्र मंथनातून नवरत्न निघाले होते, हे खालचे जे कुंभ आहेत हे नवरत्न हे आहेत. असं हे पूर्ण 33 प्रकारांचे देवांचं दर्शन या कन्हैयालाल महाराजांच्या मूर्तीत आपल्याला पाहायला मिळतं. असे लक्ष्मीनारायणाचं महात्म्य खूप आहे. इथं खूप लोक नवस करतात आणि नवस केल्यानंतर इथं नवस फेडण्यासाठी श्रावण महिन्यात तुम्हाला इथं जागा भेटत नाही. सोमवारी तुम्हाला खूपच गर्दी इथं पाहायला मिळते. आणि नवस हा नवसाला पावणारा देव असा KanhaiyaLalMaharaj म्हणून प्रसिद्ध आहे. या देवाचं महात्म्य आपल्याला सांगितले आहे. मज पामरा काय थोर मन, पायाची वाहन पायी बरी. या प्रकारे या देवाचं महात्म्य मला ज्या माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. बोला जय KanhaiyaLalMaharaj की जय. बालकृष्ण भगवान की जय. लक्ष्मी नारायण भगवान की जय.
खूप छान प्रकारे तुम्ही माहिती सांगितली, खरंच खूप धन्यवाद तुमचं सर्वांचं.
ते शैलू बाबा आहेत, सेवेसाठी कायम असतात. हे जिबो तात्या आहेत, हे आमचे टेट्या बाबा आहेत आणि मंदिराचे अध्यक्ष नरेंद्र दैते आणि सुनील आबा हे कायम इथं सेवेसाठी सुनील आबा पण तत्पर असतात. अशी टीम भगवंतांनी जणू आम्हाला सेवेचा लाभ दिलेला आहे. आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत की भगवंताने आम्हाला त्यांच्या पायाशी ठेवलेलं आहे.
हे जे झाड आहे हे फार जुनं पुरातन आहे. जेव्हा आपल्या मूर्तीची स्थापना झाली त्यावेळेपासून या झाडाची लावणी झाली आहे. हे चाप याला म्हणतात चाफ्याचं झाड. याचं एक फुल आपण तिथं देवासाठी खिडकी जी ठेवली त्या खिडकीतनं एक फुल सकाळी मूर्तीवर कंटिन्यू येत असतं. ते कसं येतं आपण पाहू शकत नाही, पण दिसतंच मूर्तीवर. हे झाडाचं वैशिष्ट्य आहे, हे फार जुनं आहे.
आता सगळे पाहतील त्यावेळेस मात्र रोज सकाळी आल्यावर फुल दिसेलच तुम्हाला मूर्तीवर, पूर्ण रात्री फुल काढून ठेवावं लागेल सर. कोणी येणारे भाविक काय म्हणता, एक दगड आहे, फक्त दगड नसेल त्याच्यात एक जिवंतपणा आहे.
हम्म.
या गोट्याजवळ आपण जर कधी काही इच्छा मागितल्या त्या पूर्ण होत असतील तर तुमच्याकडनं उचलला जाईल. जर त्या पूर्ण यावेळेस होणार नसतील तर तुमच्याकडनं किती शक्ती लावून द्या, ताकद लावून द्या, तो गोटा उचलला जाणार नाही. या गोट्यातच जसा देव आहे, भगवान आहे. या गोट्याचं वैशिष्ट्य हे सर. गोट्याचं वैशिष्ट्य सांगण्यासाठी आपण इथं बसलोय
हा जी मूर्ती आहे, ही विष्णू भगवानना भक्त आहे नारायण नारद. नारद आहे हो पुढे ठेरशे त्यांनी भगवाननी त्यांना समोर ठेरशे. हो भक्त भगवान नाही लक्ष्मी नारायण
सर. परत नारदाच्या मंदिराची उंची एवढीच का आहे, याला एक कारण आहे सर.
ती
जे सूर्यदर्शन आहे, पहिले जे सुरुवातीचं जे पहिले सुरुवातीला सूर्य उगवतो, पहिले तिरमी त्या बरोबर मूर्तीवर जाते.
तो
हम्म.
हा.
त्याच्यासाठी ते भगवानने ते लीलानुसार ते नारदाची स्थापना इथं केली सर. पहिलं सूर्यकिरणे विष्णू भगवान आणि लक्ष्मीवरच जातं कंप्लीट.
अच्छा.
हो, हे एक वैशिष्ट्य, त्या वैशिष्ट्य नारदाचं मंदिर बांधलं गेलंय.
आणि दोन घुमट, दोन घुमट.
दोन घुमट, दोन घुमट आहे, त्याच्या सेंटरमधून बरोबर सूर्याचं दर्शन होतं.
दोन गुमट.
असं आहे का?
आता भाऊसाहेब पगारीने आपल्याला इष्ट देवाची सांगितलं, इतिहास जो आहे तो सांगितलाच की ज्या वेळेस भगवंत येत होते त्यावेळेस इथं एक मोठं वडाचं झाड होतं, एक पाण्याचा झरा होता. तिथं सगळे ते भाविक येणारे म्हणजे सैनिक होतं, त्यांनी ते मूर्ती पारंब्यांना बांधून जेवायला वगैरे बसले. भगवानाचं मन इथं रुसलं का काय, पालखी खाली टेकली गेली, मग तिथंच राहिली. तिथं त्या मूर्तीवरती वारूळ चढून जवळजवळ 400-500 वर्ष तसंच गेले. त्यानंतर मग पावभाजी आता आपण दाखवतोय, पावभाजी महाराजांच्या स्वप्नात गेले, काही चालायला इथंच आले होते. स्वप्नात जाऊन त्या पावबांकडनं भगवानने आपले मंदिर पूर्ण बांधून घेतले. तेव्हा भगवानाने पावबा महाराजांना विचारलं, तुम्हाला काही हवं आहे का बॉस, तुमची सेवा येतील तर मी काहीच नको म्हणे, तुम्ही मागणारच नाही, त्याच्यामुळे मीच तुम्हाला एक वरदान देतो की जोपर्यंत तुमची इथं समाधी बांधली नाही आणि जोपर्यंत तुमचं दर्शन होणार नाही तोपर्यंत माझं दर्शनाचा लाभ कोणाला मिळणार नाही. म्हणून ती परंपरा नुसार इथं पायरीजवळ पावबांचं एक.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा सगळ्यात आधी.
माझं नाव सुधीर विठ्ठल गवळी, मी राहणारा दैवेलचा.
अच्छा.
कारण मीच आहे इथलाच, येणं जाणं माझं इथंच आहे. हे जे मंदिर आहे पुराणा काळातलं आहे, ते राजा रजवाडातलं मंदिर आहे. हे जे अहमदाबाद येथं जाणारं होतं, ते अहमदाबाद न जाता ते राजाने सांगितलं होतं तर राजाच्या स्वप्नात हा KanhaiyaLalMaharaj स्वप्नामध्ये गेला.
हां हां.
स्वप्नामध्ये गेल्यानंतर त्या महाराजाला असं सांगितलं की ही मूर्ती आहे तर डायरेक्ट ही मूर्ती कुठं न ठेवता ही मूर्ती डायरेक्ट अहमदाबाद ठिकाणी आणावं. पण ते ज्याचे राजाचे जे नोकर होते ते इथं थांबले.
त्यांना पाण्याची तहान लागली. तहान लागल्यामुळे ती मूर्ती त्यांनी झाडाला टांगली, पण झाडाला टांगल्यानंतर ती जमिनीला स्पर्श झाली. त्यांनी महाराजांनी सांगितलं होतं कन्हैयालाल महाराजांनी की जाग्याला जर स्पर्श झाला तर ही मूर्ती इथनं हलणार नाही.
नाही.
तर मी जागाला स्पर्श झाली, ही मूर्ती इथल्या इथेच राहून गेली. मग ते तिकडे काही गेले नाही गुजरातमध्ये. आणि वैयक्तिक म्हणजे एक गायिका होता इथला, इथं गाई चारणारा होता. त्याच्या स्वप्नात ते महाराज गेले की माझं इथं अशी मूर्ती आहे बुवा, की या मूर्तीमध्ये माझे मंदिर बांध, असं त्याने सांगितलं. तो गायिका म्हणा, माझ्याकडे तर पैसे नाही, ती मूर्ती कशी काय बांधू मी? मग त्याने असं केल्यानंतर त्याला म्हणे, मी तुला असं सांगतो, या डोंगरावरती एक दगड आहे, या डोंगरावरती पुढे त्या डोंगराच्या खाली जायचं, तू मजुरी लाव, माणसांना कामाला लाव, तितके पैसे मी देईन. हे मंदिर स्वतःने ओपन केलेले आहे. कोणी मग अगोदर जुन्याच्या काळी त्या महाराजांनी स्वतःचे भांडवल चालून स्वतःने ओपन केलं. हे हळूहळू हे मंदिर प्रसिद्ध झाले. गुजरात वगैरे, सुरत, बारडोली, पिंपळनेर, नवापूर, विसरवाडीकडे सर्व हे मंदिर प्रसिद्ध झाले. हा महाराजांचा असं सत्व आहे की प्रत्येक यांना देव हा KanhaiyaLalMaharaj हा पावतो. इथं खूप लांबून येतात भाविक लोक आणि आषाढी एकादशी दिवशी खोपडी एकादश म्हणून असते, त्या दिवशी इथे मोठी यात्रा भरते.
तर आता पाहू शकतात माझ्यासोबत संपूर्ण जी टीम आहे मंदिराची ती माझ्यासोबत आहे. आणि काहीतरी आज खूप मोठा दिवस असू शकतो माझ्यासाठी, कारण की आज जन्माष्टमी पण आहे. त्या दिवशी मी इकडे आलो आणि सगळी टीम माझ्यासोबत आहे आणि सगळ्यांनी मला इतकी छान माहिती दिली. माझ्या परिवारासोबत मी आलेलो आज इकडे दर्शनाला, खूप जास्त छान वाटतंय. खरंच मनापासून तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद. आणि KanhaiyaLalMaharaj की.
जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.